माळरान आणि भात शेतीतला पाणी जातो कुठे? 2-4 दिवस पाऊस पडला नाही तरी भात शेती आणि माळरान अक्षरशः कोरडा होतो. 7-8 दिवस जर पाऊस आलाच नाही तर भात शेतीला अक्षरशः भेगा पडतात. पाणी का जमिनीत राहत नाही? पूर्वी पाणी जमिनीमध्ये जवळपास प्रचंड दिसायचा, ओहळा दिसायचा. आज पाऊस 5-6 दिवस जरी थांबला तर छोट्या छोट्या ज्या ओहळ नाले जे आहेत ते अक्षरशः थांबतात. हे का घडतंय आणि असं का घडल्यानंतर आपल्याकडे उपाययोजना काय आहेत? त्याचे कारण आहे, जंगलामध्ये पावसाचा पाणी जमिनीत घेऊन जाणारे झाडच नाहीत. त्याच्यामध्ये उंबर आहे, आंबा आहे, वड आहे, पिंपल आहे, अर्जुन आहे, येला आहे, बेरडा आहे, ववला आहे, धामण आहेत. अशी कितीतरी झाडांचे नाव सांगता येतील की जंगलामध्ये झाडच राहिलेले नाहीत. आता जंगलामध्ये भलतीच झाडं राहिलेली आहेत, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू. परंतु ही झाडं नसल्यामुळं पाणी जमिनीत राहत नाही आणि कुठेही पाणी आपल्याला सगळीकडे दिसत नाहीत आणि पाणी ताबडतोब जातो ना लगेच कोरडा पडतो. आज तुम्हाला माहिती आहे की वड पिंपळासारखी झाडं पावसाचा पाणी जवळपास 10,000 लिटर पाणी किंवा जवळपास 10 कोटी लिटर पाणी जमिनीमध्ये मुरवणारी ही झाडं आहेत. ती झाडं आज दिसत नाहीत. जंगल आज जरी आपल्याला भरलेला जरी दिसत असला तरी ही महत्त्वाची झाडं आहेत, जमिनीमध्ये पाणी नेणारी झाडं आहेत. ही आपल्याला झाडं आज दिसत नाहीत, म्हणून ही वेल आणि परिस्थिती उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं भात शेतीकडे लोक वळत नाहीत आणि भात शेती अशी पडीक, कितीतरी पडीक राहिलेली आहे. भात शेतीमधला त्या उत्पादन आणि खर्च ह्याचा सुद्धा मेल नाही, म्हणून भात शेतीला आता पर्याय म्हणून शेती आपण करायला पाहिजेत. परंतु मुद्दा तोच आहे की पाणी मुरत नाही, म्हणून आपण सगळ्यांना आव्हान करूया की ही जी मी नावं सांगली झाडांची, ही झाडं आपल्याला पुन्हा जंगलामध्ये नव्याने लावावी लागतील. आज आपण इकडे प्रयोग केलेला आहे की वड, पिंपळ, जांभूळ ही झाडं आपण लावलेली आहेत, परंतु हा जो मी प्रश्न उपस्थित केला हा गंभीर आहे. याच्यावर आपण आणि संबंधित विभाग, वन विभाग यांनी सगळ्यांनी सामूहिकपणे विचार करून आपल्याला जंगल नव्या पद्धतीने उभं करावे लागेल. पूर्वीसारखं आपल्याला तो जंगलाची बांधणी करावी लागेल, एवढं नक्की.